हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर अं, मी कशी दिसते आज बघू शकता तुम्ही माझा लुक. पूर्ण लुक मी नंतर तुम्हाला दाखवेल, कारण की आता आपल्याला उशीर होतोय, आम्ही चाललेलो. तर आता मी निघते, आपल्या ठाण्याला आपला प्रोग्राम आहे, तर तुम्हाला माहीतच आहे. तर चला मग तिथे जाऊ आणि आपण नंतर भेटूया. तर जस्ट मी आता हॉलवर पोहोचले, वसंतराव नाईक हॉल आहे आणि बघूया आपण पुढे काय कार्यक्रम चालू आहे ते.
सासऱ्यांचं दुबणं फुसू फुसू, दिरांचं नंदेचं धुणं फुसू फुसू आणि आपलं धुणं फुसू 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 फुसू.
श्रावण सोहळा
बघा बघा आपलं धुणं कसं धुतायत ते. चला लाट.
इकडे सगळे मंडळी आणि इकडे आलेले आहे ज्योती पाटील मॅडम. मॅडम, कसं वाटतंय?
आज माझा ब्लॉग आला नाहीये कारण मी आज बघताय तुम्ही, मी इथं तुम्हीच काम करते. यांना बघणं, यांच्या अ, साडीची तयारी, परत यांना येणं.
असं असं आम्हाला समजलं कार्यक्रम तुम्हीच ऑर्गनाईज केला.
कार्यक्रम माझा नाही आहे, नूतन ताई यांचा आहे, पण आता आता मीच हँडल करते.
दोन लाटाबाई लाट्या, चंदनी लाट्या, लाटाबाई लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या.
तर प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा आता चॅनल.
साजणी शिव साजणी शिव, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, कृष्ण गुजरी राधा गुजरी, गळ्यातला हार माझा सात पदरी. चंदनी लाट्या, लाटाबाई लाट्या, चंदनी लाट्या, लाटाबाई लाट्या,
पाहुण्यांचं स्वागत म्हणजे लयच करतायत.
पहिला कार्यक्रम आहे, पहिला कार्यक्रम आहे जिथं मी आम्हाला गेस्ट बोलवलंय, पण मीच सगळं बघते.
चंदनी लाट्या.
असू दे, आपल्याच बहिणी आहे, सगळ्यांना सपोर्ट केला पाहिजे. आणि नूतन खरंच चांगली आहे म्हणून तिच्यासाठी मीच सपोर्ट करते.
हे बघा मला घास. येस,
तर आज अ, मी साडी नाही घातली, त्याचं कारण तुम्हाला मी नंतर सांगू.
चला झुंकुलू
पण त्या मॅचिंग झालं ते बघा, लव्हेंडर लव्हेंडर कलर लव्हेंडर कलर.
मॅचिंगच आहे.
चला
झुंकुलुकु लुकु झुंकुलुकु लुकु झुंकुलुकु लुकु कप्पा आगोटा पागोटा
त्याची आई येते व्हिडिओ काढू. तुम्ही वेगळं दिसताय म्हणून म्हटलं थोडंसं द्या. यांना दाखव ना.
कशी
आगोटा पागोटा घालीन म्हणते शिंगोटा आगोटा पागोटा
याने आम्हाला आमंत्रण केलंय म्हणून त्याला पूर्ण बाटलीच दिलेली आहे.
कशा ताई?
घालीन म्हणते शिंगोटा,
जर लक्ष नाही.
शोधलं मी तुम्हाला इन्स्टावर इन्स्टावर शोधलं आम्हाला आणि पटकन रिप्लाय दिला, म्हणून लवकर मिळालं.
मथुरेचं पाने जाईन म्हणते साडी नेसीन म्हणते आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा.
नाच ग घुमा. अरे वा, मस्त.
छान केलं एकदम तयारी.
चला चला
मेकअप माझी मैत्रीण केली, म्हणजे ब्लाऊज तिनेच वर्क केलेला आहे आणि कार्यक्रम खूप छान झाला आणि मी तुला काय काय हँडल करते आज इथे सगळं.
<laughs> चला, इकडे मॅडम आलेले आहेत आपल्या जवळ राहून झालेलं. हे काय डोल्याला?
सुंदर माझा सोसू, कितीच पाणी बाई किती सुंदर माझा सोसू, आल्या ग बाई गुजरणी कापूस घ्या ग पिंजरणी पिंजरणी, कापूस पडला सरकीचा सरकीचा, पाऊस पडला मोत्यांचा मोत्यांचा. टिपीचं पान बाई चांगला, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी. मका कुठ ग पोरी मक्याला पीक भारी, मका कुठ ग पोरी मक्याला पीक भारी. का ग का ग का ग अगं अगं सौते माझ्याशी भांडतेस का ग का ग का ग अगं अगं सौते माझी पैठणी नेसलीस का ग का ग का ग अगं अगं सौते माझी नथ घातलीस का ग का ग का ग अगं अगं सौते प्लास्टिकच्या पिशव्या वापरतेस का ग का ग का ग अगं अगं सौते बाहेरचं फास्ट फूड खातेस का ग का ग का ग अगं अगं सौते तू त्यातलंच चोरून खातेस का ग का ग का ग अगं अगं सौते रोज दुपारी जिमला जातेस का ग का ग का ग अगं अगं सौते माझा नवरा चोरलास का ग का ग का ग का ग अगं अगं का ग का ग का ग का ग का ग?
माझा दुसरा वर्ष आहे आणि या कार्यक्रमानिमित्त मला एवढी मोठी अ, प्रमुख अ, पाहुणे कलाकार माझ्या या वाटणीला आलेले आहेत, माझ्या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून, आणि या कार्यक्रमाला चार चांद लावलेले आहेत तुम्ही चौघी जणींनी. तर मी खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे आणि तुम्ही या कार्यक्रमात आलात.
यांना विनंती करेन की आपला सन्मान आपण स्वीकार करायचा आहे. मी नूतनताई यांना विनंती करतो की आपण त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. त्यानंतर पुढील सन्मान आपण घेतोय नलिनीताई, समाजसेविका नलिनीताई, जे आईसाहेब यांच्या सहकारी आहेत, त्यांच्या सोबतीने आलेल्या नलिनी.
Thank you so much मला बोलवल्याबद्दल. सगळ्यांना खूप खूप नमस्कार. तुम्ही माझ्या व्हिडिओजमध्ये हे पाहता. हाय, हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या बेवा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. असं तुम्ही माझ्या व्हिडिओजमध्ये नेहमी ऐकता. आणि thank you so much Nutan. नूतनने मला मेसेज केला आणि मी तिला एका झटक्यात सांगितलं की मी येते, माझी पहिली मंगळागौर आहे आणि पहिला म्हणजे सण पहिलाच मंगळागौर आहे, पण पहिला मंगळागौर मी अटेंड करते, त्यामुळे हे प्रचंड स्पेशल आहे माझ्यासाठी. आज माझ्या लग्नाला सहा महिने पूर्ण झाले, ते पण एक सोने पे सुहागा, म्हणून मी प्रचंड आनंदी आहे ह्यासाठी. आणि thank you so much Nutan, thank you everyone. तुम्ही सगळ्यांनी एवढी छान अ, संधी दिली मला इथे येण्यासाठी. आणि मंगळागौर आहे म्हटल्यावर मी खूप एक्सायटेड आहे आणि खूप छान परफॉर्मन्स आतापर्यंतच बघितले मी, ते खूप मस्त होते, अजूनही बघायला मी खूप एक्सायटेड आहे. Thank you once again.
मी खरं सांगू का, लग्नात अक्षरशः मी माझ्या वहिनीला सांगितलेलं, पाठ केलेलं, माझ्या कानात बोल पटकन मग मी सांगते. ओके, मी ट्राय करते. बरं, मी आणि माझ्या नवरा माझ्या नवऱ्याचं आमचं लव्ह मॅरेज आहे. आम्ही चौदा वर्ष एकमेकांना ओळखतोय. तर मी त्यानिमित्त घेते. चौदा वर्षांची ओळख आणि प्रेमाचा तो सहवास, चौदा वर्षांची ती ओळख आणि प्रेमाचा तो सहवास, ओमकार रावांचं नाव घेते नाच ग घुमा या कार्यक्रमाच्या प्रेक्षकांसाठी खास.
धन्यवाद.
जय श्री महाकाल. कशा आहात? बरे आहात ना? आवाज असाच आवाज दबून राहिलाय आपल्या महिलांचा आजकाल. खूप काही बोलण्यासारखं आहे, जे काही चाललंय त्याच्यावरही बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु तत्पूर्वी वेळ घेईन तुमचा दोन ते तीन मिनिटाचा, कारण तुम्हाला माहिती आहे माईक हातात आला की मी लवकर सोडत नाही. आणि मुळात जे बोलते ती मला बडबड वाटते, पण तुम्ही सर्वजण म्हणतात की तुम्ही खूप छान बोलतात. आता छान नाही बोलायचंय मला, थोडंसं टोचल असं बोलायचंय. पण नूतन कदम आणि समीक्षा दोघींनी मिळून हा काही छान उपक्रम केला आहे. महाराष्ट्रीयन संस्कृतीला, भारतीय संस्कृतीला जपण्याचा श्रावण सोहळा तो खूपच छान पद्धतीने चाललाय. आणि मला असं वाटतं की पुरुषाकडून किन्नर आयुष्याकडे जेव्हा वळण घेतलं त्यानंतर चार वर्षापासून संसार करते आणि स्त्री म्हणून अनेक मंगळागौर अटेंड केले असतील, पण स्त्री म्हणून असं मंगळागौरीमध्ये फुगडी फुगडी खेळण्याचा हा पहिलाच योग आहे माझा. याचा अर्थ माझ्या सासरच्या मंडळींनी मला सून म्हणून चार वर्षापूर्वी स्वीकारलं होतं, पण स्त्री म्हणून आता तुम्ही मला स्वीकारायला लागला आणि त्याचा खूप आनंद आहे. खरंच thanks to समीक्षा आणि नूतन की तुमच्या दोघींचे मनापासून खरं तर आभार मानते की माझ्यासारख्या जगामध्ये शून्य समजल्या जाणाऱ्या अदृश्य व्यक्तीला अशा मंगळागौरच्या एवढ्या गर्दीमध्ये स्त्री म्हणून फुगडी घालण्याचा सन्मान मिळतोय. इथेच कुठेतरी जगण्याचं सार्थक झाल्यासारखं आमच्यासारख्यांना वाटतं आणि हे सार्थक जीवन तुझ्यामुळे होऊ शकलं म्हणून भगवती खरंच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. आणि आता थोडंसं वेगळं वळण घेते. मंगळागौर होते, फुगड्या घालतोय, लाट्या खेळतोय, धुडूस घुडूस करतोय, सवती सवतीची भांडणं होत आहेत, पण समाजामध्ये काय चाललंय याचं काही भान आहे का आपल्याला? इथून इतक्या छान सुंदर नटून थटून आल्या आहात, घरी जाताना तुम्ही सगळ्या सुरक्षित जाल याची खात्री कोणाकोणाला आहे?
कोणालाच नाही. आपल्यालाच आपली लाज वाटली पाहिजे असं नाही वाटत? हो की नाही? वाटते ना? काही जण बोलतात, मी सोशल मीडियावर बऱ्याच ठिकाणी प्लॅटफॉर्मवर असं पाहिलं की महिला बारीक छोटे कपडे घालतात आणि त्याच्यामुळे कदाचित पुरुषांच्या भावना उत्तेजित होतात. पुरुषांना काही टॉर्चर वगैरे करत नाहीये मी, फक्त ऐकून एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडा.
चला एकदा जोरदार टाळ्या वाजवा आई साहेबांसाठी. खऱ्या अर्थाने सुंदर.
माझ्या माता भगिनींनो, खरंच मला खूप छान वाटलं. नूतनताईंचे मी मनापूर्वक मनापासून आभार मानते मला ह्या कार्यक्रमामध्ये बोलवल्याबद्दल. महिलांनी महिलांसाठी केलेला कौतुक सोहळा खूप छान होता आणि.
क्या बात है, जोरदार.
कवरा या सोला भारी आहे. अरे श्रावण सोला एक नंबर झाले.
हो, मस्त झालंय, जाम मजा आलंय. आई साहेब आल्या, प्रथमेश दादाची आई आली आणि एवढ्या साऱ्या सुंदर महिला आल्या, खरंच जाम मजा आली. आता तुम्ही यो बघलास ना, चल आता आमची ठाण्याची तलावपाली दाखवतोय तुला. क- मग किती मस्त आहे.
का? चल ना मग मला दाखव ना.
हो चल दाखवतो तुला मी, चल. यो बघ, अरे अरे अरे, अगं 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 बाय,
झालं काय तुला?
हा झालं काय तुला? हा चाललंय जीव द्यावाला.
मी एका परप्रांतीय मुलाशी लग्न केलं, लव्ह मॅरेज, आणि आता माझ्या घरातले मला घेत नाहीयेत आणि तो पण मला एक्सेप्ट करत नाही. मी काय करू सांगा तुम्हीच आता.
काय करू? तुम्हाला पण असाच पाहिजे. आपल्या आया बहिणी सांगतात, आई वडील सांगतात, तुम्ही आपल्या जातीच्या पोराशी लगीन करा, तर तुम्हाला ते मोबाईल आणि युट्यूब बिट्यूब बघून होत दुसरे पोरांचे बरोबर प्रेम, आणि मग ही अशी गेलं तर यांच्यावर.
हो बरोबर आहे तुझा, बरोबर बोललीस तू. येस बाप्पाचं ऐकत नाही, मग ही पाली येत जीव द्यावाची. हा आपल्या जातीची लोक मेले, परप्रांतीयाची लगीन करायचं न तोंड बांधून जीव द्यावाचा. हा कोणाला पाहिजे यायचा? काय बोलता महिलांनो, कोणाला पाहिजे का परप्रांतीयाची लग्न? आपला समाज आहे ना, आपले आई वडील आहे, तर आई वडिलांचं ऐकूनच कुठलाही पाऊल उचलायचा आहे. काय बोलता? समजलं का तुला जरा तरी?
हो, मला तर समजलं. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींना मला सांगायचं, जी चूक मी केली ती तुम्ही करू नका. आपल्या आई वडिलांनी जो मुलगा आपल्यासाठी निवडलाय तो योग्य असतो, मग तो कसाही असो. पैशांनी लेखू नका का हा मुलगा पैशाने श्रीमंत आहे आणि तुम्ही त्याच्या प्रेमात अभावी पडता आणि त्यानंतर एखाद्या सुटकेसमध्ये किंवा कुठेतरी पडलेल्या भेटता. अक्षरशः अंगाला माझ्या काटा मारतोय. तर माझ्या सगळ्या मैत्रिणी एवढीच विनंती आहे, आमच्या या ऍक्टमध्ये एवढंच बोलायचं आहे का लव्ह हे जिहाद, फक्त लव्ह जिहाद नाही तर आपल्या आजूबाजूला पण सगळीकडे होतोय हा जिहाद. तर सांभाळून राहा, स्वतःची काळजी स्वतः घ्या. आणि नूतनताईचा धन्यवाद.
तन्मय डान्स ताई, हाय हाय. ताई, दादा.
छबीदार छबीली तोऱ्यात उभी, छबीदार छबीली तोऱ्यात उभी, कशी चांदणी चमचम नदी. अहो दाजीबा गावात होईल शोभा, हे वागणं बरं नव. अहो दाजीबा गावात होईल शोभा, हे वागणं बरं नव.
सुपर डुपर परफॉर्मन्स आपण पाहतोय.
पागल झालं बायका.
तुला गेस्ट बोलवले, ही तुला गेस्ट बोलवले ना, ही आवनी ताई, आवनी ताईला गेस्ट बोलवले.
येवला नाशिक इथून आपल्याला प्रायोजक देखील मिळालेले आहेत, प्राप्त झालेले आहेत.
हा, मी व्हिडिओ.
जोरदार टाळ्या वाजवा या विजेत्यांसाठी. धन्यवाद. खूप सुंदर परफॉर्मन्स सादर केला. खूप साऱ्या शुभेच्छा आणि अभिनंदन देखील. तर आपण पुढे तत्पूर्वी आपण ज्या युट्यूबर्स आहेत अवनीताई पाटील यांचा इथे आपण सन्मानित करतो त्यांना आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक.
अशा प्रकारे आमचा कार्यक्रम झालेला आहे आजचा आणि आम्ही इकडे निघालेलो आहोत. इकडं अवनीताई आहे, रंजिताताई आहे आणि इकडे ज्योतिताई पण आहे.
जाऊ दे, आम्ही जाम याच्यानंतर एकत्र आलो, जाम भारी वाटतं. आता आम्ही झालो फिरायला
आणि
आणि आता
तलावपालीला.
याच्यानंतर त्या दिवशी सुटला कोण होतं? भूत होती का?
राहू दे तरी पण
हा, आणू नव्हती.
आता मी नव्हती ना.
आज आमच्या अनुला आम्ही जाम वेळा मिस पण केला. दत्ताची लेक, दत्ताची लेक, दत्ताची लेक येडी झालती तिथं कार्यक्रम मध्ये.
ते हा अवनीताई, मी सॉंग मध्ये नव्हती, पण असं वाटलं का तुम्हाला सॉंग मध्ये नव्हतं म्हणून? सतरा लावून गेलं, फोन चालू होता माझा.
नाही वाटला ना. हा, ही जाम फोन करून डिस्टर्ब करत होती.
जाम फोन केलं
हो ना.
मज्जा आली.
सागरला, ज्योतिताईला आणि अवनीताईला, या तिघांना मी जाम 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 हैराण केलेली होती.
आणि वहिनीचा
शूट संपत तोपर्यंत हैराण केली होती.
इकडे बघा, इकडे बघा गाईस, इकडे बघा, मेहनत बघा, ही बघा, ही बघा मेहनत.
लोधी
महिना आज मी खरंच फ्री आहे. साडी घातल्यावर खूप त्रास होतो.
आणि मी आज मी इसका बदला मैं ले लूंगी इससे.
खास करून खास फ्री आहे. हाय, हाय. खास मी आज फ्री होऊन वेळ काढून आले आहो आवऱ्या धंद्यांच्या.
और धंद्यांच्या बरोबर आहे.
मग कोळी कोळी साड्याच घालून सगळीकडे जायला लागतं. मी आज फ्री आहे, मला बरं वाटलं.
बरं वाटलं ना?
सर्वच
बरं वाटलं. ठीक है रंजित भाई, इसके बदला हम लेंगे ना,
हा
क्या क्या क्या?
इसके बदला हम लेंगे. एक दिवस तुम्हाला न सांगता आम्ही बीड ड्रेस येऊ एक दिवस.
नको आहे, मी सांगून आली तुम्हाला, असं काही करू नका का.
<laughs> चला, तर आता मी फिरतो जरा, नंतर भेटतो तुम्हाला.
तू कशाला
चला बाय, मी निघते आता. तर मला जायचं आहे पुढे आणि तुम्हाला जायचं ट्रेनमध्ये. मी चालली माझ्या मार्गाला.
जा नीट जा, नीट जा.
रंजिताई,
रंजित रंजितच्या मार्गाला.
रंजिताई, चला बाय. ए जाऊ ना, मी बाय घेऊन ना, जाऊ ना मी. ए, मी जाऊ. थांब. आता अशा प्रकारे इथं आवडीताईने गिफ्ट फोडलेलं आहे.
मिठाईचा बॉक्स भेटलेला आहे, मिठाईचा बॉक्स भेटलेला आहे.
भेटलेले आहे तर ओपनिंग चालू आहे, दोन मिनिटांनी करा.
हा मिठाईचा बॉक्स आहे, मिठाईचा बॉक्स.
खोला.
कासव आहे, कासव. नाही, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
अय्या ही भारी आहे गिफ्ट.
मस्त.
ओ थांबा दादा, थांबा.
ओ शॉप उलटा उलटा. म्हणजे मला पण तोच असेल.
ये
वाव, गिफ्ट भारी आहे. गिफ्ट बघून एकदम हॅपी झाले.
खरंच एकदम हॅपी एकदम.
गिफ्ट भारी आहे आणि माझ्या गिफ्ट मी आता खोलणार नाही, उद्या खोलीन. बाय बाय. मस्त आहे,
ये माझा दादाची
खरंच खूप अं, सुंदर असं गिफ्ट दिलेलं आहे आणि बघू शकता नंबरच गिफ्ट आहे.
गिफ्ट भारी आहे. गिफ्ट बघून ना बघा मन प्रसन्न झालं.
समर्थ मी सांगतो, प्रत्येक वेळेस मी तुमच्या पाठीमागे आहे, तर तुम्ही भिवू नका.
असतात नेहमी. ही ऐक ना,
माझं पण
इकडं गोला जंबूल दिसले आणि आमच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
काय पण. आणि मला असेच गुलाबजाम आवडतात. मी म्हणजे मला मिठाईच्या दुकानापेक्षा मला असं पटतं गरम गरम जाम पटतं.
चला मग गरम गरम खाऊ आणि मग जाऊ.
दादा द्या ना.
आणि बघ एक बाईट घेऊन
माझा गाणी येणार आहे, पण अजिबात बिनलाजासारखी एकदम बिंदास फिरतो. काहीच नाही अजून, थंबनेल बिमनेल काहीच नाही. बोल.
खाऊन घ्या, मग खाऊन घ्या.
टेस्ट आवडल्यामुळे आम्ही अजून दोन ऑर्डर केल्या आणि माझ्या अंगावर घाण पडली असेल तर माझ्या अंगावर मुंग्या येतील.
<laughs>
मग दादा लक्षात ठेव, मुंग्या आल्या तर मला मुंग्या खाल्ली आपली लोकांसाठी तुला बोलतील. आम्ही लांब ओळखतो ना. चल. अजून अजून
एक नंबर.
मस्त आहे. अजून टाका नाही, कम ते मिठा हो गया.
आणि कसं वाटलं? पोट भरला का? आडीच खाल्लं बिचारीनी.
नाच ग घुमा. हे बघा, मी माझा एकच संपत नाही, पण हिने पटापट पटापट आपण चार मागवलेला, हिने तीन लगेच संपून टाकलं.
हो
माझा हे शेवटचा घास आहे एक पहिला गुलाबजामधला.
दिसलं ते दिसलं, पब्लिकने बघितला. काय मी पेमेंट मैं पैसा दे रही थी.
क्यों पैसा दे रही हूँ. आम्ही
बाबा बाबा बाबा
बघा गर्दी गौरी आहे दादा. घे जाम कमवल्यान मी हिशोब नाही आवडा द्यावाला जागा नाही.
दादाला चॅनलला सबस्क्राईब करायला सांग ना, उद्या गाणी येईल आपलं.
ए दादा, आमचं संध्याकाळी गाणे येणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेव.
हाँ, थोड़ा
तुला समजेल का मराठी?
समझ में आ रहा है। शाम को आ, हाँ, शाम को आएंगी ना।
मग माझं गाणं येणार आहे.
काय नाही, अवनी पाटील चॅनल हा का?
अवनी पाटीलच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेव. करशील ना?
हाँ, थोड़ा।
कमेंट्स टाक की गुलाब गुलाबजाम मला भैया बोलतो भारी आहे म्हणून.
बरोबर आहे, बरोबर.
बरोबर ना?
आता गुलाबजामुन खाऊन झालेले आहेत. अजून आम्हाला पुढे पण काय बी खायचं आहे. पहिलं तर इथलं आम्हाला रस्ते रस्ते काहीच माहित नाही, आम्ही नुसतं भटकतो. आणि
दादा, एक कोळीवाडा कुठे आहे? कोळीवाडा दादा, कोळीवाडा कुठे दादा? मग बरं, पोरा हुशार आपली.
हो चला. ए अवनीताई, ते जाऊ दे, आपण जात राहू.
चला बोला,
मला एक प्रश्न पडले, विचारू का?
विचार ना.
बघा, खरं खरं उत्तर द्यायचं का?
असं काय विचारणार आहे?
आता काहीतरी विचारणार आहे, जाऊ दे, आपल्या गाईजला पण बघू दे. बरेच जणांच्या मनामध्ये पण हा प्रश्न असेल जो माझ्या मनात आहे का.
विचार विचार.
आतापर्यंत तुमची किती सेव्हिंग झाली असेल?
सेलिंग
हा,
म्हणजे आपल्या धंद्यामध्ये, साडीच्या धंद्यामध्ये आपली
धंद्यामध्ये. कुठं जायचं आपल्याला नक्की?
आता इकडून बोलता दादा दिवा कोळीवाडा, ते ते कोळीवाडा कुठे? कोळीवाडा बस स्टॉप कुठे?
बस स्टॉप. चला
बाबा आणू कुठे आणले?
सीधा चक्कर आहे, जाऊ दे.
ओला बुक करून आपण आलो असतो.
तुम्ही तुम्ही मला गांडू नका द्या, जाऊ दे सगळं. तुम्ही मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायला.
काय प्रश्न होता दादा? विसरलो मी.
आतापर्यंत तुमची किती सेलिंग झाली?
तुला काय वाटतं?
अंदाजे जरी अवनीबाईचं नाव एवढं फेमस आहे बोलला तर दीड दोन लाखापर्यंत तरी असेल.
दीड दोन लाखाची सेलिंग असं सांग ना. माझी सेलिंग झालेली आतापर्यंत, म्हणजे मी काउंट नाही केला, पण लास्ट टाइम आपली सेलिंग होती दीड महिन्यामध्ये आपण फक्त फक्त अंदाज घेतले का दिवसाला वीस हजाराचा धंदा, अशानुसार आपण अंदाज केला तरी पण आणि वीस हजार नाही आहे का, कधी कधी पस्तीस हजार, कधी कधी चाळीस हजार, कधी कधी फोर्टी एट वर पण आपला गेलेला आहे.
दिवसाला वीस. गाईज, बाबा
आणि असं मला तरी असं वाटतंय की एक तेरा चौदा लाखाची सेलिंग झाली दीड महिन्यामध्ये.
आई शपथ गाईज, मी शॉक, मी शॉक.
अंदाज हा अंदाज अंदाज.
तुम्ही तुम्ही तर काय माहित ना मला, पण मी तर शॉक. सर
आणि जाम सपोर्ट आहे. काय असं काय मस्त आपली लोक जाम सपोर्ट करतात, पण ताप पण आहे आणि जाम ताप आहे, जाम डोक्यात विषय ठेवायला लागतात.
हो
आणि कोणीच ना कोणीच ना एकटीच हँडल करतो.
ते दिसलं बरोबर आहे, एकटीनेच पुढे जा.
देवाचा जाम आशीर्वाद आणि आपल्या लोकांचा जाम विश्वास आहे. म्हणजे थोडासा जर कोणाला उशीर जरी झाला ना तरी बोलत नाही काय, म्हणजे अशी समजून घेतात.
हो समजून घेता.
म्हणजे माझा रोल नसतो कुरिअरवाली पोचवीत नाही ना, पण आपली कोणीच काय बोलत नाही.
तिचा तिचा याच्यामध्ये काहीच रोल नसतो, कारण की ती पॅक करून देते. हे कुरिअरवाल्यांची जबाबदारी असते की त्यांनी त्यांनी पैसे घेतलेले असतात, तिथून ती त्यांच्या घरापर्यंत पोहोचवायची ही त्यांची.
कुरिअरवाले बाय पाच पाच दिवस ठेवतात आणि नंतर पोचवतात. आलो आपण
चला जाऊया आपल्या बस स्टॉपवर.
बघूया. वावडी लावची चालू केली
आणि आणि नाही नाही मी आवडी चालू झालं. मी इथंशी जवळजवळ ह्या दोन तीन महिन्यामध्ये जवळजवळ आठ नऊ फेऱ्या मारलेल्या आहेत इथंशी.
का
आणि कशासाठी तुम्हाला सांगतो, आर टी ए मध्ये माझ्या मुलाचं ऍडमिशन कॅन्सल झालं होतं, त्याच्यामुळे ही ठाणे एरिया मी फिरून घेतलेला आहे. जवळजवळ आठ नऊ वेळा इथं आलेली आहे आणि त्याचाच एक अंदाज म्हणून मी लावला की इथं आम्ही आलो होतो आणि इथे बस स्टॉपमध्ये बस.
म्हणून माय दिला. माझ्या गाण्यामध्ये ही नव्हती हो का, ही नव्हती. आणि मी अशी कवाच चालू असतो, मी डायरेक्ट डायरेक्ट ओला बुक करून गेलो होतो.
तरी तरी यांना जाम सतवली मी.
पण ही सांगते ना अवनी ताई आपण बोलतो पार्टी करू, बोलतो इकडे पार्टी आहे. आणि इकडे इकडे मी हिने मला बस स्टँडच्या इथे आणले.
नाही पार्टी करणार आहोत आम्ही. चला दाखवतो तुम्हाला आम्ही काय खातो ते.
पार्टी सरप्राईज आहे.
तर अशा प्रकारे न काही खाता पिता पाणी पण लागली, ताण लागली, ताण पण पाण्याची बाटली आहे आहे.
पाणी आहे का? आणि बघा कशा आणले. आम्ही थोडासा विचार केला का कुठे पण पैसे वेस्ट घालण्यापेक्षा थोडासा बसमध्ये जाऊ.
चला, आणि पण जायचं आपल्याला दुसरीकडे,
मी तर कशी घालतो बघ ना, दुसरीकडे जाय.
ते सरप्राईज आहे.
ए सरप्राईज पण ते कधी आता कुठे उतरायचा?
चला जोडा, चला. तर आता मी ऑनलाईन काय हा, तिकीट दाखवा.
हे बघ मी सांगते ताई, महिलांना हाफ तिकीट आहे म्हणून हिने मला या बसमध्ये आणले. आणि उद्या पण आपण भेटणार आहोत, कार्यक्रम आहे, जाम मजा करायची.
हो, कल्याणला.
अनु अनु मला कोणी लोक करायचं जाम इच्छा माझी, मी कधीच केलं नाही.
ऐका ना, तुम्ही घरीच या, आपण दोघे एकत्र तयारी करू आणि
आणि भावातला राखी बदल का हा हिचा भाऊ जवळ आहे, हिला काय
अरे मला चार गावं फिरायला लागून तसं पण काही.
मला नाही गाडी बसून.
तर चला काय, आता अशा प्रकारे आम्ही तिकीट काढलेलं आमचा.
माझा मेकअप कसे, माझी ड्रेसिंग फायनल नाही, काय नाही.
माझी पण नाही फायनल.
म्हणजे पैसे दिले नाही तुम्ही मला पैसे दिले.
सुट्टे नाही देणार.
रागावले कंडक्टर, रागावले.
घेऊ त्याला
काही त्यांचं तोंड कसं असतं ना यार, आम्ही नेहमी असते असतात.
आम्ही असली आमचा किती अपमान करू कोणी, किती आम्हाला कार किती शिवा देऊ, आम्ही नेहमी असली.
कोणी मी म्हणजे ना मला राग येतो पण अशी नॉर्मल मी सोडून देता विषय. बाबा आपल्याला ना जमाल म्हणजे कोणाला वाटेल की यांना काय लाजा नाही, तसं नाही.
निर्लज्ज माणसं
जिंदगीमध्ये माणसाच्या क्षणाचा भरोसा नाही. न डोक्याला ताप ठेवायचा.
चला
असं बिनधास्त.
तर आता इकडे मला बस मधून उतरून ती बोलते तू चालू नको,
थोड्या दिवसात थार, थोड्या दिवसात थार येईल, थार आणूला घ्यायला.
म्हणजे आता ती मला स्कूटीवरती नेतात, थोड्या दिवसात ती मला डायरेक्ट थारमध्ये बसून नेणार आहे. आणि मी त्या क्षणाची आजी आतुरतेने वाट बघेल,
थार थार फायनल. दिवाळीला दिवाळीला थार येते आपली.
मी त्या क्षणाची आतुरतेने वाट बघेल. आता तर मी बाईक वरती बसून चालले.
आणि धव धवलारीन बाय धवलारीन बाय टेक्सटाईल आपला लवकरच होणार आहे. सगळे सपोर्ट द्या.
बसू का दोन्ही साईडला बसू का?
बस दोन्ही साईडला बस ना, बस ना इथं नाही ना, बसल ना, जमल नाही.
मी धोतर लावले नाही बस. चला आता आम्ही जातोय.
आणि अशा प्रकारे अनु जाम जाडी झालेली आहे. जाडी या माणसांचा अं, माणसाने थोडासा कमी खायचं असतं. मी तुम्हाला सांगतो, आम्ही आयुष्य याच्यावर बसलो का सांगू आता मी परत द्यावा द्यावा.
बरोबर परत मग तिच्या मागे मी पण परत तुम्ही सगळे बघा या फुलाला बघा.
बघा लोक हो, इकडे बघा, बघा इकडे कशी बसवले. आवरी जाडी ती रोशन भाऊ भाऊ बाद झाला, आता दुसरी करू आपण स्लिम अँड ड्रीम.
आणि चालत चालत बिंदास. मी त्याला अजून पण सांगता बघा कोणी असेल भेटत असेल तर बन करा,
मग तो तेरा क्या होगा कालिया.
मेरा कुछ नहीं होगा, जो होगा वो ऊपर वाला देख लेगा. हा यो इथे अयोध्या टेक्सटाईल दिसतो ना यो असा असा मला इथे धौलारीन बाय टेक्सटाईल दिसला म्हणजे.
हा येस, दौलारीन बाई टेक्सटाईल आपली लोक जाम सपोर्ट करतात मला. आणि आपला लवकर दौलारीन बाई टेक्सटाईल तुला सांगली ना आपली कमाई काय
चला मग. आणि मग तिथं तिथं मी रोज मॉडेलिंग शूट करीतच.
क्या बात आहे. म्हणजे ते स्टॅच्यूच्या बदल्यात तुला उभी केली जण.
हा टॅटूच्या बदला मी ते रोज
बघ ना बाहेरची लोक येतात ना आपल्याकडे या करतात, मग आपण का पुढे जायचा?
हो ना बरोबर.
अरे बाहेरची बाहेरची म्हणजे इकडे इकडे मार, इकडे मार, इकडे मार, माझ्यावर मार.
टेक्सटाईल असेल दौलरीन बाय नुसतं नाव फेमस होईल.
तुला सांगता सकाळी मी पिशवी घ्यायला गेले, पिशवी तर शंभर रुपयाला किंवा नव्वद रुपयाला त्या पिशव्या भेटतात.
हा
त्यांनी मला सांगितले एकशे चाळीस रुपये, मी त्याला एकशे तीस रुपये दिलं. तिला एकशे तीस रुपये. तर तो रागान कसा बोलतो, गुगल पे केला ना, रागान बोलतो मॅडम को एकशे तीस रुपये कॅश देना. आईला बाहेरच्या येताना आपल्याकडे आपलीच लोक बाहेर तिथं यांना त्यांना बाहेर बिरे पण नाही, आपल्याच पोरींचा बलात्कार होता.
मग
काय सांगू, हे सगळं बघताना इतकं वाईट वाटतं जीवाला, काय सांगू, लय राग.
लय राग येतो.
आणि कोण आणू कोणच्यापासून होतं, अरे यांच्या बायका पोरा घरात ठेवताना यांना इकडं मन होतंय घराचा बोल ना आपल्या पोरी.
बरोबर.
अरे काय ते फक्त त्या नॉर्मल फिजिकल गोष्टीसाठी एखाद्याचा जीव जातो, साधा काम नाही माहितीये का.
वाटतं का जॉब पण नाही कुठं करावं,
जॉब पण नाही, सगळ्यांची नजर घाण.
घरात बसायला फक्त भांडी घासा.
तो गाडीचा आवाज काय होता याचा, घाबरलो आम्ही.
काय माहिती.
असं
चला मग ती बस पकडत.
माझा टायराचा चकनाचूर झालेला आहे, टायर पंक्चर झाला. त्या माणसाने आताच सांगितला टायर चेक करून घ्या. काय करणार, मागे दीडशे किलोचा वजन आहे.
आता मी आवडताला इथं सोडणार आहो. मला जाम बोलली आवडताई, आता मी चाललो रागान.
रागान चालली, बस आली, जा बाय बस मध्ये बस.
तर अशा प्रकारे आता मी जस्ट हॉस्पिटलला पोचलेली आहे, कारण मी घरी गेले नाही, घरी त्याला अजून उशीर होईल. तर आताच मी ब्लॉगला इथे एंड करते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय आवडलं, आम्ही किती मस्त केले ते तुम्ही बघितलंच असेल. असेच नवनवीन ब्लॉग बनवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.